नमस्कार, रामकृष्ण हरी. आता आपण आलेलो आहोत श्री संत निवृत्तीनाथांच्या पालखी सोहळ्याजवळ आणि महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तीपरायण श्रावणजी महाराज जगताप यांच्याशी आता आपण बोलत आहोत. तर मला जाणून घ्यायला आवडेल महाराज की एक कीर्तनकार म्हणून वारीविषयक असणारं वर्णन आपण काय कराल किंवा महात्म्य कोणत्या पद्धतीने वर्णन कराल?
धन्य धन्य निवृत्ती देवा काय महिमा वर्णावा, शिवावतार धरून केले त्रैलोक्य पावन, समाधी त्र्यंबक शिखरी मागे शुभे ब्रह्मगिरी, निवृत्तीनाथाचे चरणी शरण एका जनार्दनी. हा संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ देवांचा पायी पालखी सोहळा खरं तर अत्यंत आनंदाने अत्यंत सुखाने वारकरी चालत आहे आणि म्हणून एक कीर्तनकार या नात्याने खरं तर महाराष्ट्रातून खरं तर मानाची पालखी आहे संत निवृत्तीनाथ देवांची. प्रत्येक कीर्तनकारानं, महिला कीर्तनकार असतील, तरुण कीर्तनकार असतील, आपण सहभागी झालं पाहिजे. कारण हा निवृत्तीनाथ देवांचा पायी पालखी सोहळा खरं तर वर्षभर आपण बाहेर फिरतच असतो, पण एक महिना निवृत्तीनाथ देवांकरता प्रत्येकाने दिला पाहिजे. खरं तर या वारीचा आनंद अत्यंत आनंदमय आहे. खऱ्या अर्थानं आम्ही भाग्यवान आहे की संत निवृत्तीनाथ देवांच्या पालखीला म्हणजे रथाला आमच्या विसापूर गावचीच बैलजोडी आहेत, म्हणजे मानाची आहे, एक नंबर आलेला आहे आणि म्हणून खूप आनंद आहे या वारीचा.
क्या बात.
खरं तर प्रत्येकानं यावं आणि हा आनंद घ्यावा या वारीचा, एवढं सांगेल. रामकृष्ण हरी.